हिंद विराय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब शेतकऱ्यांचा कष्ट पांढरव शिवसेना पक्ष प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब से। यांना मानाचा जय महाराष्ट्र आज सोलापूर सर्व जिल्ह्याच्या वतीने शिवसेनेचा मेळावा आयोजित केलेला त्या सर्व जिल्हा प्रमुख शहर प्रमुख उपजिल्हा प्रमुख म्हणजे सर्वांची नाव घेत नाही कारण वेळ कमी आहे साहेबांना मी बोलणारच नव्हतो दादा तिकडून खुणवत होतो बोलबोल म्हणून काय मला येतात पाहिजे तिकडून इकडे कड सांगितलं हा त्यांनी गेम केले व <laughs> मित्रांनो आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले माझे राजकीय दैवत खर तर मी जातीवंत शेतकरी आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे मी काट्या कुठ्या चिकला मातीमध्ये काम करत असताना काय या राज्यातल्या काय बांडगुळांनी चाळीसचाळीस वर्ष ज्या उद्धव साहेबांनी ज्या आमदारांना खात पाणी घातलं काय जणांची ऐकत नव्हती काय जण पण की चालवत होती काय जण मशीन करत होती अशा उद्धव साहेबांनी मंत्री केलं त्यावेळेस या गद्दार आमदारांनी गुजरातवाल्याचं झाल्यानंतर ऐकून उद्धव साहेबांच्या सा पाठीत खंजीर तोपसल्यानंतर मला अक्षरशः झोप लागायची बंद झाली मनचिल विचन झाल्यावर काय करावं सुचत नव्हतं

राजकीय खुर्ची दिली असे माझे दैवत अक्षरशः या माणसाकडे हे बघा अनेक वर्ष खासदार राहिलेले माणूस आहेत विनायक राव साहेब तुम्ही माझ्यावरती जबाबदारी दिली ती जबाबदारी मी जीवाच रान करून ती पेल्याशिवाय सोडणार नाही आपण बघत असाल ज्या वेळेस कोकणातली पणगुळाची अवलात पैदास नेपाळ मधली आणि महाराष्ट्रात नितेश राणे अरे बाबा तुला पण आणि तुझ्या बापाला पण उद्धव साहेबांना आणि शिवसेनेवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही मोकळ तर सोडून बघा नाही तर थोड चौकात नितेश राण्याच्या कच्चीला दोन आणून चौकात चौकात नाही आणलं नाव आमचं शिवसेनेमध्ये बदलून ठेवा साहेब फक्त एक तुला एक तास द्या आम्हाला एक तास मी चॅनलवाल्याच्या समोर सांगतोय मुद्दा तुम्हाला एवढा आलाय का आमच्या या बहिणीचा एक काम करा लडक्या बहिणीला तिकडे घेऊन मातीत काढा आणि त्या बहिणीच्या घरावरचा छप्पर काढा अव ती आता पावसाचा सध्या पावसाचा दिवस चालू आहे अहो आमच्या बहिणीच्या घरावरती दोन चांगलं पत्र नाही ती पत्र बदलून द्या अहो त्यांना घर नाही घर द्या आता शाळा चालू झालेला आहे ते आमच्या बहिणीच्या मुलाशींना अंगावरती कपडे घ्यायला परिस्थिती नाही पायात चप्पल घालायची परिस्थिती नाही तुम्ही करा त्यांच्या डायरेक्ट अकाउंट वर पैसे पाठवा मग तुम्ही काम करताय मित्रांनो लाडकी योजना फक्त केलेल्या शिवसैनिक मी सांगतोय लक्षात ठेवा तुम्हाला दिल्ली बसून दिल्ली पर्यंत महाराष्ट्रातल्या काय कोपऱ्यात तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही लक्ष द्या आणि माणसांना महिला भगिनीना सावध करा निवडणुकी पुरती ही वेळ आहे निवडणूक ज्या दिवशी होईल त्या दिवशी योजना जर विचारलं तर ती खडबडून जागी होती त्यांना योजना लक्षात राहणार नाही ना कारण साहेबांना बोलायचं आहे या ठिकाणी दासरी साहेब आपण एक महिना रात्रचा दिवस करून भली मोठी सभा घेतली त्याबद्दल मी व सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आपल्या मनापासून आभारी आहोत यानंतर ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातला शिवसैनिकांमध्ये एका गाव एका गाड्या खेड्यापाड्यामध्ये डायरेक्ट शिवसैनिकांबरोबर नाता जोडलं असे आपले सर्वांचे लाडके संपर्क प्रमुख बोलणार आहेत त्यानंतर आपले नेते बोलणार माझं भाषण सरपवतो जय हिंद जय महाराष्ट्र